बीडमधील परळीत झालेला पराभव स्वीकारत ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी राजीनामा देणार असल्याची घोषणा केली आहे. मात्र निवडणुकीत विजय पराजय होतच असतो, त्यामुळे पंकजा मुंडे यांनी राजीनामा देण्याची गरज नाही. पराभव का झाला याच्यावर आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. परळीत झालेला पराभव स्वीकारत ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे राजीनामा देणार आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालानंतर त्यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली.
मुळामध्ये <clears throat> Beed जिल्ह्यामध्ये जो निकाल अपेक्षित होता त्याच्यामध्ये आम्हाला 3-4 जागांचा धक्का बसलेला आहे. परळीमध्ये सुद्धा परळी तालुक्यामध्ये, अंबाजोगाई तालुक्यामध्ये एक काँग्रेस, एक राष्ट्रवादी आणि 2 बीजेपी आल्या. इथे पण आम्हाला वाटलं होतं तसंच गणित राहील, पण परळीमध्ये आम्हाला तालुक्यामध्ये एकही जागा आम्हाला निवडून आणता आली नाही. काँग्रेसची एक जागा निवडून आलेली आहे आणि 3 राष्ट्रवादीच्या आलेल्या आहेत. त्यामुळे आता मला वाटतं परळीचा ओव्हरऑल जो ट्रेंड आहे तो लक्षात आलेला आहे मला. साम, दाम, दंड, भेद आणि विकास ह्या सगळ्या गोष्टी करूनही मी परवा माझा कट्टावरही म्हटलं, मला मतदारांचा कल कळत नाही की त्यांना नेमकं विकासाला मतदान द्यायचंय का काय, कोणत्या उमेदवारांच्या पाठीशी मागे उभं राहायचंय. लोकशाहीने पूर्णपणे मतदारांना अधिकार दिलेला आहे आणि त्यांनी तो निभावलेला आहे. एक ग्रामविकास मंत्री म्हणून मला वाटलं होतं की पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर आपली ताकद आली तर आपण न्याय देऊ शकू. अजूनही जिल्हा परिषदेवर आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही सकारात्मक काम करू शकू, पण परळीमध्ये निकाल मला अनपेक्षित आणि निराशाजनक आहे. कारण याचं शोधूनही मला सापडत नाही की याचं कारण काय आहे, कोणत्या प्रतीचं राजकारण इथे विजयी होतंय आणि त्या प्रतीमध्ये जर मी नाही बसत असेल तर मी सांगितलं की वेळोवेळी मला राजकारणामध्ये याच्यासाठी एक्झिट घेण्यासाठी माझी तयारी असेल, कारण मी माझ्या तत्वांना फार बळी देऊन राजकारण करेन असं नाही. मला वाटतं की माझ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदांना मला यश जरी आलं तरी परळीने जो 4-5 मतांचा कल आम्हाला द्यायला पाहिजे होता तो देऊ शकले नाही. त्याच्याबद्दल पक्षश्रेष्ठींकडे मी चर्चा करीन आणि या जबाबदारी घेऊन ग्रामविकास पदाचा राजीनामा सुद्धा मी मुख्यमंत्री महोदयांकडे देत आहे.
परळी विधानसभा मतदारसंघातील जवळपास सर्वच जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंशी पंकजा मुंडेंची टक्कर होती. काही दिवसापूर्वी झालेल्या नगरपालिका निवडणुकीतही पंकजा मुंडेंवर धनंजय मुंडेंनी सरशी करत परळी नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला होता. त्यामुळे पंकजांनी पराभव स्वीकारत राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. निवडणुकीमध्ये हार पराजय होतच असतो, त्यामुळे ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांना राजीनामा देण्याची गरज नाही. त्यांनी हा पराजय का झाला यावर आत्मचिंतन करावं असा सल्ला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना दिला.
नाही, हे बघा, निवडणुका येतात जातात, लोकमताचा आदर करावा. 5 वर्षापूर्वी आम्ही निवडणुका लढल्या, आम्ही हरलो. पुन्हा 5 वर्षांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आत्ता झाल्या, आम्ही जिंकलो. फरक एवढाच आहे की ग्रामीण विकास मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये ग्रामीण विकास मंत्र्याला आणि त्यांच्या पक्षाला नकारलं आणि विरोधी पक्षाला त्या ठिकाणी स्वीकारलं.
जय पराजय होतो, त्यातनं आत्मचिंतन करावं. खरं तर राजीनामा द्यावा की न द्यावा हा त्यांचा प्रश्न आहे, पण राजीनामा देण्यापेक्षाही आत्मचिंतन केलेलं अधिक चांगलं असं माझं मत आहे.
NTV news, Beed.